हॅलो, हाय, नमस्कार आणि आपल्या आजच्या व्लॉगमध्ये मी अमृता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्लॉग कशाच्या संदर्भात आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे मी असं स्वतःचं कौतुक करत नाही आहे, माझी बॉडी एकदम ठीक आहे. म्हणजे माझी पण दोन मुलं आहेत, दोन सीझरच आहेत माझेसुद्धा आणि स्टार्टिंगच्या वेळेस अबॉर्शनसुद्धा झालेले आहेत एक दोन, तरीसुद्धा मी स्वतःला फिट ठेवले. म्हणजे मी अभिमानाने सांगू शकते की नाही, माझ्या वयाच्या हिशोबाने आणि माझ्या आयुष्यात पण खूप ऑपरेशन वगैरे असं सगळं झालेल्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं तरीसुद्धा मी स्वतःला फिट ठेवलेलं आहे. म्हणजे असं मी स्वतः नाही सांगत, दुसरे लोक जेव्हा मला विचारतात की क्या किया है, क्या करती है, खुद को फिट रखा है. म्हणजे काय होतं ना, माझ्या शेजारी पाजारी गुजराती आहे सगळे, या बाजूला गुजराती, बॅक साईडला गुजराती आणि इकडे मारवाडी, तर अशी फॅमिली आहे. आणि गुजराती फॅमिलींमध्ये कसं असतं ना, शक्यतो सगळ्या कामाला कामवाली असते आणि म्हणजे सगळी कामाने कामवालीच बांधले, कामवाली सगळ्या कामाला बांधलेली असते त्यांनी. आणि काही काम नसतं त्यांना, खायचं प्यायचं आणि मस्त आरामात घरातलं थोडंफार गोष्टी करायच्या आणि निवांत रिलॅक्समध्ये. मग त्यांचं वजन वाढून जातं आणि परत मग कोणाचं लग्न वगैरे येतं, काही येतं, तर मग त्या टेन्शनमध्ये येतात, अरे अभी शादी है, क्या करे, पेट दिख रहा है, अच्छा नहीं लग रहा है, लेहंगा पहनना है, फिर क्या करू, असं वगैरे चालू असतं. आणि मग कोणाचं लग्न एखाद्या महिन्यावर येतं तेव्हा त्यांचं जेवणानंतर वॉकिंग वगैरे चालू असतं, जेवणानंतर असं किंवा सकाळी वगैरे. आणि मग जेव्हा जर त्या भेटतात तर मला म्हणतात, अरे यार सही में तूने बहुत कंट्रोल किया है, कैसे करती है, डायटिंग पे है क्या, कि घर में कोई एक्सरसाइज या फिर कुछ करती हो क्या, असं मला विचारतात. मी आपलं काही बोलत नाही, आता त्यांना सांगून काय उपयोग नाही. आणि मला पण ते नेहमी म्हणत असतात, क्या इतना मरमर करती है, कामवाली बांधे, हे कर वो कर. पण खरी गोष्ट सांगायची तर कामवाली बांधल्यामुळंच त्यांचे हे हाल झालेले आहेत आणि स्वतः काम करून मी व्यवस्थित फिट आहे, घरातली सगळी कामं करून सुद्धा. तर सांगायचं मला हे आहे की कुठलाही व्यायाम, कुठली एक्सरसाइज, जिम आणि कुठलं डायटिंग फायटिंग तसलं काहीही न करता सुद्धा आपण स्वतःला फिट ठेवू शकतो एकदम व्यवस्थित. तर ते कसं, तर फक्त रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला काही गोष्टींची सवय लावून घ्यायची आहे. म्हणजे कसं, आपल्या घरामध्ये आता बऱ्याचशा बायकांचं कसं असतं की माझे तर दोन मुलं झाली, माझं सीझर झालेलं आहे, त्याच्यामुळे माझं पोट बाहेर आलेलं आहे आणि सीझरमुळे बॉडी फुललेली, म्हणजे असं कारण असतं ते फक्त. पण काय होतं ना, जेव्हा मुलं लहान असतात, म्हणजे 3 वर्षाचे असतात, 3 वर्षाच्या आतमध्ये तोपर्यंत खूप त्रास देतात मुलं, म्हणजे तोपर्यंत वजन वाढत नाही. पण मुलं 3 वर्ष झाल्याच्या नंतर आपलं वजन वाढायला चालू होतं, कारण तिथून पुढं मुलं एवढा त्रास देत नाही, शाळेत जायला लागतात, मग आपल्या जीवाला थोडासा आराम भेटतो, जेवतो, खातो पितो आणि दुपारी झोपून जातो. तर त्याच्यामुळं वजन वाढून जातं. आणि मेन तर काय होतं, जेव्हा आपण फीड देत असतो मुलांना, फीडिंग चालू असते तेव्हा आपला आहार जास्त असतो, कारण तेवढं लागतं पण आपल्याला. त्यावेळेस आहार असणं ठीक आहे, पण जसं आपण फीड द्यायला कमी करतो, फीडिंग कमी करतो हळूहळू, तसं आपलं खाणंपिणंसुद्धा आपल्याला कमी करायला पाहिजे. कारण प्रेग्नेन्सीमध्ये पोट आपलं एकदम मोकळं रिकामं होऊन जातं, त्याच्यामुळं मग आतमध्ये एरिया पण वाढून जातो थोडासा आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतच नाही की आपण खातोय. कारण मुलं व्हायच्या अगोदर आहार एकदम वेगळा असतो आणि मुलं झाल्याच्या नंतर आहार एकदम वाढून जात असतो. तर तो जो पिरियड असतो ना मधला, तिथं थोडंसं कंट्रोल करायला पाहिजे असतं आपल्याला, की आता आपण फीड देणं कमी करतोय किंवा बंद करतोय, तर स्वतःच्या खाण्यामध्ये पिण्यामध्ये सुद्धा थोडेसे फरक करून घ्यायला हवेत. ही गोष्ट तिथं लक्षात घ्यायला पाहिजे असते. हे सांगायचं आहे की तर आता जास्त वेळ न घेता डायरेक्ट मुद्द्यावरती येते. तर कामवाली लावून उलट आपलं स्वतःचं वजन वाढवण्यापेक्षा घरातलीच कामं सगळी स्वतः केली हाताने. मी तर तसंच करते, कुठलं डाएट नाही, जिम नाही, काही नाही, आपलं घरात राहून सगळी कामं करते दनादना. मी पण माझी कामवाली लावू शकली असते, म्हणजे माझी पण कामवाली होती अगोदर, माझे सासूबाई इथं होते तेव्हा माझी कामवाली होती. मी फर्स्ट टाईम प्रेग्नेंट होते तेव्हा मी डिलिव्हरीला गेल्यानंतर त्यांनी कामवाली लावली होती इथं. तर ती कामवाली होती, शिवांश होईपर्यंत कामवाली होती माझी. शिवांश झाल्यानंतर माझ्या सासूबाई त्या गावाला गेल्या आणि त्याच्यानंतर कामवाली चालूच होती कामवाली तरी पण. मग नंतर कोरोना आल्यामुळे मी कोरोनामध्ये बंद केली होती, तेव्हा शिवांश 2 वर्षाचा झाला होता तेव्हा. त्याच्यानंतर मी कामवाली लावली नाही. तर मला म्हणत असतात की क्या मरमर करती है तू भी कामवाली लगा दे ऐसा वैसा, पण मला ही गोष्ट पटत नाही, कारण कामवाली लावली की माझं सुद्धा वजन 100% वाढणार आहे. मुलं घरात असल्यामुळं घरात मुलांना एकटं सोडून बाहेर वॉकिंगला जिमला जाता येत नाही. मुलांना सध्या माझी गरज आहे, या वयात त्यांना एकट्यांना सोडून बाहेर जिमला किंवा वॉकिंगला जाणं मला पटत नाही. सायंकाळच्या वेळी आम्ही दोघं शतपावली करायला बाहेर जातो जेवणानंतर, पण घरात दिदी असतात, म्हणजे मुलांच्या आतू असते, माझ्या नणंदबाई असतात, त्यांच्यासोबत मुलांना सोडतो आणि मग आम्ही चालायला जात असतो बाहेर. तर तेवढंच, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. मग काय करायचं वजन कमी करण्यासाठी? डायटिंग नाही, जिम नाही, एक्सरसाइज नाही, तर कसं करायचं वजन कमी? तर त्याच्यासाठी काय करायचं, घरातली सगळी कामं आपण हातानेच दनादना करायची. मॉप वगैरे वापरायचा नाही पोछाला मारायला, पाईप नळाला लावून फटाफट. बऱ्याचशा बायका काय करतात, सगळ्यांच्या घरामध्ये आजकाल सुविधा आहेत, मोटर चालू केली, पाईप लावला की सगळं धुवून घेतलं. असं नाही करायचं. मी तर तसंच करते, माझे पण नळ आहे, पाईप आहे, सगळं आहे, पण मी पाठीमागून बकेट भरून उचलून आणते, 3-4 बकेट, त्यातमध्ये पण आपलं थोडंसं फॅट बर्न होतं आणि मस्तपैकी धुवून काढते खराट्याने. ते मॉप वगैरे काय नाही, खाली वाकून धुवून काढते खराट्याने, सगळा ओटात झाडून काढते आणि आतमध्ये पण पोछा तुम्ही बघू शकता. वरती पण माझ्या 3 रूम आहेत, प्लस पाठीमागं पुढं बाल्कनी आहे, खाली मागे पुढे भरपूर सारी जागा आहे आणि मोठे मोठे 3 रूम आहेत. तर एवढी सगळी क्लिनिंग मी स्वतः करते, घरी करते. यूट्यूब करून, इंस्टाग्राम करून, घरातली कामं करून, मुलांना वेळ देऊन हे सगळं करते. म्हणजे स्वतःला बिझी ठेवा.
सतत काहीतरी करत राहा, आराम करू नका. आराम हराम आहे, त्याच्यामुळं आराम थोडासा जरुरी आहे. दुपारी अर्धा तास खूप झालं, अर्धा ते 1 तास. जास्त आराम करू नये, जेवल्या जेवल्या झोपू नये. जेवल्या जेवल्या झोपल्याने सुद्धा वजन वाढतं. तर माझं रुटीन असंच आहे, मी जेवण केल्या केल्या कधी झोपत नाही. एकतर सकाळी खाणं बंद करा, सकाळी खूप वेळ पोट रिकामं ठेवा, 12 वाजेपर्यंत रिकामं ठेवा. हा, भरपूर पाणी पिणं आणि एक कप चहा पिणं इनफ आहे. त्याच्यानंतर पोट रिकामं राहतं 12 वाजेपर्यंत, आपलं पाणी पीत राहतो, तर त्याच्यामुळं पोटसुद्धा क्लीन राहतं. प्लस बॉडीमधली हीट कमी राहते पाणी पिल्याने, आणि हीट कमी राहिल्यामुळं स्किन प्रॉब्लेम, हेअर प्रॉब्लेम ते सगळं नॉर्मल होतं. म्हणजे हीट वाढते तेव्हा खूप सारे प्रॉब्लेम होतात, तर त्याच्यामुळं खाली पोट राहणं गरजेचं आहे दिवसातून थोडा वेळ तरी. म्हणून 12पर्यंत जेवण नाही करायचं आणि काम करत राहायचं आपलं. 12ला जेवण करायचं आणि 12च्या नंतर थोडी कामं शिल्लक ठेवायची जेवल्यानंतर करायला. किचन ओटा साफ करणं, कपड्याच्या घड्या करणं किंवा बाकीची भांडी वगैरे ठेवणं, सगळी कामं पेंडिंग ठेवायची. मस्तपैकी जेवण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर राहिलेली कामं करायची. खाल्ल्या खाल्ल्या झोपायचं नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे वजन वाढत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे पोछा वगैरे करते रोजच्या रोज. तर तुम्ही आता डेली माझे व्लॉग बघत असाल किंवा आधीचे बघितलेले असतील, इथून पुढे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढचे व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्हाला ही गोष्ट लक्षातच येईल माझं रुटीन कसं आहे, काय आहे. तर आपल्या लाईफस्टाईलवर आपलं सगळं डिपेंड असतं. आपलं वजन वगैरे, म्हणजे कुठले आजार लागतात, काही लागतात. विनाकारण कुठलं काम करायचं नाही, TV serial बघत राहायचं, फोन बघत राहायचं, याच्याकडे दोन गोष्टी याच्या त्याच्या करायच्या, त्याच्याकडे याच्या त्याच्या दोन गोष्टी करायच्या, शेजारी पाजारी जाऊन बसणं, ह्याने फक्त प्रॉब्लेम वाढतात, टेन्शन वाढतं. त्याच्यापेक्षा स्वतः काहीतरी करा, बिझी राहा, स्वतःच्या कामात व्यस्त राहा आणि मस्त राहा, फिट राहा, असा माझा सोपा मंत्र आहे. तर जो अर्धा व्लॉग माझा राहिलेला होता तो मी आता कंटिन्यू करत आहे, कारण मुलं शाळेतून आली आणि त्याच्यामुळे माझं जो शूटिंग चालू होतं ते अर्धं राहून गेलं, कारण ते आल्यानंतर दंगामस्ती करत होते आणि व्हॉइसमध्ये खूप मला प्रॉब्लेम यायला लागला, म्हणजे त्यांच्या आवाजामुळे डिस्टर्ब व्हायला लागला, म्हणून मी तो व्लॉग तिथं स्टॉप केला. तर आता तो कंटिन्यू करत आहे. तर मी काय सांगत होते की जेवल्यानंतर लगेच झोपायचं नाही, थोडीशी कामं शिल्लक ठेवायची, जेवल्या जेवल्या झोपणं टाळायचं. ही साध्या सवय आहे त्या, म्हणजे हे सगळं एकदम सिम्पल आहे, याच्या आपल्याला रोजच्या जीवनामध्ये आपल्या सवय करून घ्यायची आहे. आणि कधी कधी काय होतं आपण, आणि वजन वाढायचं मेन कारण गोड खाणं, नमक जास्त खाणं आणि फॅटी वस्तू म्हणजे मैदा, बेसनाचे वगैरे तळलेले हे सगळं थोडं लिमिटमध्ये ठेवायचं. जर घरात आपण अधूनमधून गोड पदार्थ बनतात घरामध्ये, माझ्या घरात कधी काही गोड बनतं म्हणजे शिवला माझ्या गोड आवडतं, सुकडी किंवा लाडू, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू असं आवडतं त्याला, मी पण बनवते नेहमी. आणि घरात होतं तर खातच राहतो आपण. बायकांचं कसं शक्यतो सवय असते किचनमध्ये काही केलं का काम करता करता खात बसायचं, माझंही तसंच आहे. पण जर घरात कुठली वस्तू गोड वस्तू बनते किंवा कुठला गोड पदार्थ बनवते तर तेव्हा मी एक टायमाचा चहा बंद करून टाकते, मी दुपारचा चहा बंद करते. आणि आता सध्या माझंसुद्धा थोडं फॅट वाढलेलं आहे असं मला वाटते, मला हलकंसं जाणवलं की माझं थोडंसं फॅट वाढले, मी लगेचच एक टाईम चहा बंद करते. जो 2 टायमाचा चहा माझा एक टायमावर येतो. आणि सकाळी जी मी अर्धी पोळी तूप लावून चहासोबत खायचे ती अर्धीसुद्धा बंद करून टाकते आणि एक टाईम फक्त एक कप चहावर येते. म्हणजे जर आपल्याला हलकंसं वाटलं की आपलं वजन वाढते, खूप जास्त नाही वाढू द्यायचं. खूप जास्त वजन वाढल्यानंतर कमी करणं फार अवघड आहे. त्यातले त्यात आपण हाऊसवाईफ असतो तर आपल्याला मुलं, घर, बार सगळंच बघायचं असतं. सगळं बघून स्वतःसाठी एवढा टाईम जिम वगैरे करणं फार अवघड असतं. म्हणून जर थोडक्यात थोडंसं हलकंसं आपल्याला वाटलं की नाही आता वाढतंय वजन माझं, थोडंसं वाढले, तर लगेचच थोडंसं कंट्रोल करून घ्यायचं. आणि त्यातली त्यात म्हणजे बाकीच्या तर सगळ्या गोष्टी आपण फॉलो करतच असतो. मग त्यातली त्यात काय करायचं, जर तुम्हाला गरम पाणी सकाळी कोमट पाणी लिंबू टाकून, मध हनी टाकून किंवा जिरा पाणी, रात्री जिरा 1 चमची 1 ग्लासभर पाण्यात टाकायचा, सकाळी उठल्यानंतर ते पाणी चांगलं उकळायचं, उकळल्यानंतर ते पाणी परत कमी होतं, मग त्यातमध्ये थोडं साधं पाणी अजून ॲड करायचं आणि हलकं कोमट झाल्यानंतर ते पिऊन घ्यायचं. जिरा अँटीऑक्सिडंट आहे, त्याने स्किन पण छान होते, केस पण छान होतात आणि वजन फार लवकर कमी होतं. त्याने म्हणजे काय होतं, डायजेशन सुधारतं जिरा. डायजेशन चांगलं झाल्यामुळे आपलं पोट व्यवस्थित साफ होतं आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे स्किनसाठी, केसांसाठी सुद्धा जिरा चांगला आहे, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. पण जे घरगुती उपायसुद्धा आपण करतो ते 1 महिना करायचं, 1 महिना सोडून द्यायचं, किंवा 2 महिने करायचे, 1 महिना सोडून द्यायचं. कंटिन्यू कुठलंही पदार्थाचं जास्त सेवन करायचं नाही, त्याच्याने आपल्याला नुकसान होऊ शकतं आपल्या शरीराला. कुठलेही घरगुती उपाय असतील, घरगुती काही आपण खात पीत असेल तर ते 1 महिना करायचं, 1 महिना सोडून द्यायचं. कोमट पाणीसुद्धा 1 महिना प्यायचं, 1 महिना सोडून द्यायचं. फार जास्त प्रमाणात म्हणजे कुठलीही वस्तू आपल्या शरीराला जर जास्त झाली, खूप जास्त झाली तर त्याचासुद्धा नुकसान होतं. म्हणून काहीही करायचं असेल तर 1 महिना करायचं, 1 महिना सोडून द्यायचं, असं करायचं. तर मग अशा प्रकारे जर तुम्ही डेली काळजी घेतली, थोडं थोडं वजन वाढते तोपर्यंत लगेचच तुम्ही फोकस केलं कमी करण्यावर तर वजन वाढतच नाही. आणि सगळ्यात मेन गोष्ट, स्वतःला बिझी ठेवा, कामं करत राहा. मॉपने घरातला पोछा वगैरे मॉपने करू नका, हाताने करा. 2 पायावर बसून पुसून घ्यायचं सगळं घर. मी वरती खाली सगळं 2 पायावर बसून पुसून घेते, कापड पिळून घेते, बिलकुल गुडघ्यावरती सुद्धा टेकत नाही आणि खाली सुद्धा बसत नाही. त्याच्याने आपली पोटाची चरबी आणि पायाचं हे मांड्यांमध्ये जे बेली फॅट असतं ते कमी होतं, कारण पोछा मारताना आपण असं असं वळतो, एकदम खाली वागतो, 2 पायावरती बसून सगळं हे करतो. तर ह्या हाताची सुद्धा व्यायाम होतो, हा हातसुद्धा पुसून पुसून असा व्यायाम होतो. आणि इथं कमरेतून सुद्धा आपण असं बँड होत असतो आणि 2 पायावर बसून असल्यामुळं ह्या मांड्यांचं सुद्धा फॅट आपलं कमी होतं. तर हा सोपा मंत्र आहे. तर 10 मिनटं कमी, किती फास्ट भराभरा पोतं मारून घेतलं, पुसून घेतलं घर, तरी पण 10 ते 15 मिनटं जातात. 15 मिनटं एवढी एक्सरसाइज काही कमी झाली का? कामवाली लावा, तिचीच वाट बघत बसा, परत अचानक तिने यायचंच नाही, दुपारपर्यंत वाट बघायची, परत चिडचिड होते, परत कामं करा, अख्खा दिवस बिघडून जातो. कोणी सांगितले तिला पैसे देऊन एवढं सगळं झंझटमारी घ्यायला काय गरज आहे? आपली कामं आपण वेळेस सकाळी लवकर उठा, आपल्याला माहिती आहे आपल्याला हे करणे, झाडून काढा, फटा भराभरा झाडून काढायचं, पुसून घ्यायचं, धुवून काढायचं घर, भांडे घासून घ्यायचे, कपडे मला माझ्याकडे मशीन आहे तरीसुद्धा मी सगळे कपडे मशीनला लावत नाही, एक दिवस आड मशीन लावते आणि रोज कपडे हाताने धुते. अर्धे कपडे मी रोज हाताने धुते, कारण कुठल्याही गोष्टीची सवय ठेवणं गरजेचं आहे. कारण एकदा सवय मोडली की नंतर हे खूप हात दुखतात, मला माहिती आहे. कारण डिलिव्हरीमध्ये मी कपडे धुवायचे बंद, म्हणजे आईकडे गेल्यानंतर 4-5 महिने यायचे नाही, तर मी काही कामच करायचे नाही, तर तेव्हा वजन वाढायचं माझं. पण मग मला नंतर कपडे धुणं वगैरे फार जड जायचं. सवय मोडली का मग नंतर ते काम करावंसं वाटत नाही आणि सवय राहणं गरजेचं आहे. आणि आतापासूनच एवढं पण काही वय नाही, आतापासून सगळ्या गोष्टी सोडल्या तर पुढं जाऊन फार अवघड होईल. बऱ्याच बायकांकडे पैसा पाणी सगळं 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 आहे, कुठल्या गोष्टीची कमी नाही, पण त्यांना रात्री झोप येत नाही. का येत नाही झोप? मग रिकामे विचार असतात, काही काम नसतं, इकडचे तिकडचे विचार करायचे, ही अशी बोलली, ती तशी बोलली, हे माझ्याशी असे वागले, ते तसे वागले, ती शेजारची बाई, ती मैत्रीण, हे ते. मग काम करायचं नाही, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या, किटी पार्टी करायच्या, फिरायला जायचं, अमकं करायचं, तमकं करायचं, परत कटकटी होतात आणि परत तेच डोक्यात विचार करत बसायचा आणि स्वतःची मेंटॅलिटी पण खराब आणि तब्येत पण खराब, झोप पण येत नाही. कोणी सांगितलं हे सगळं करायला? बिझी राहा, काहीतरी करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. तर मला माझ्या आजच्या ह्या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे. हेच आहे डेली रुटीन, डेली लाईफ, माझी लाईफस्टाईल अशी छानशी. तर तुम्हीसुद्धा असाच प्रयत्न करा, नक्की सक्सेस भेटेल. म्हणजे छान आपलं बॉडी पण छान राहील, सगळं छान राहील, दिवस पण छान जाईल, झोप येईल शांततेने आणि सगळं काही छान होईल. तर आजचा व्लॉग मी इथंच थांबवते. तर या व्लॉगमध्ये आज मी खूप मोकळ्या मनाने तुमच्याशी सगळं शेअर केलेलं आहे, बोलली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, पटलं की नाही पटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.